नमस्कार मित्रांनो, मी अजय तुमच्या सर्वांचं आपल्या techinfo चॅनलमध्ये स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे भद्रा मारोती दर्शन. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरपासून सुमारे पंचवीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या या खुलताबादचे पूर्वी नाव रत्नपूर असे होते. छत्रपती संभाजीनगरपासून Khultabad हे अंतर पार करत असताना आपणास अप्रतिम अशा नैसर्गिक दृश्यांचा नजारा पाहावयास मिळतो. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या वटवृक्षांची छाया पाहून मनात असीमित आनंद घेता येतो. आपल्या मार्गात देवगिरी किल्ला देखील पाहावयास मिळतो. इतिहासात अजिंक्य राहिलेल्या यादव काळातील हा अभेद्य किल्ला इतिहासाची निरंतर साक्ष देत असतो. महाराष्ट्राला लाभलेला इतिहास बघून गडकिल्ल्यांबद्दल जाणून घेण्याची जिज्ञासा नक्कीच इतिहासप्रेमींच्या मनात गडकिल्ल्यांविषयी ओढ निर्माण केल्याशिवाय राहत नाही. थोडं पुढं गेला असता दौलताबादचा घाट आपणास पाहावयास मिळतो. अनेकदा या रस्त्याने अनेक वन्य प्राणी निसर्गाच्या सानिध्यात याची देही याची डोळा पाहण्याचा काही पर्यटकांना योग येतो. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार बिबट्या दिसणे या ठिकाणी या परिसरात अनेकदा बघावयास मिळतो. प्राणी संग्रहालयात वन्य प्राणी पाहणे व निसर्गाच्या सानिध्यात वन्य प्राणी पाहणे यात खूप मोठा फरक आढळतो. या प्राण्यांची खरी जागा ही जंगलांमध्येच असते, प्राणी संग्रहालयातील पिंजऱ्यात नाही, हे त्रिकाल सत्य आहे. पुढे छत्रपती संभाजीनगरचे प्रसिद्ध हिमरू शाल व पैठणी साड्यांचे भव्य दालन आपणास पाहावयास मिळतात. Khultabad येथील दुसरे वैशिष्ट्य असे की येथे मुघल बादशाह औरंगजेब यांची कबर आहे. तसेच सुफी संतांचा पूर्वी या ठिकाणी फार वावर असल्यामुळे आजही या ठिकाणी दरवर्षी उरूस मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तसेच बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या घृष्णेश्वर संस्थान हे देखील खुलताबादपासून अवघ्या पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. वेरूळ येथे य एलोरा लेणीसुद्धा असल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांचा कल जास्त असतो. या दोन्ही धार्मिक पर्यटन स्थळांमुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधी मिळतात. पर्यटकांना जवळजवळ असलेल्या या धार्मिक व पर्यटन स्थळांना एका दिवसात भेट देणे शक्य होत असल्यामुळे पर्यटकांचा काहीसा कल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याकडे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जास्त असतो.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा नैसर्गिक सौंदर्याने नटलेला ऐतिहासिक जिल्हा आहे. पर्यटन आणि धार्मिकदृष्ट्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा अतिशय संपन्न जिल्हा आहे. धार्मिकदृष्ट्या या जिल्ह्याला विशेष महत्त्व येते ते म्हणजे घृष्णेश्वर व भद्रा मारोती या दोन धार्मिक स्थळांमुळे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे भद्रामारोती संस्थान येथील निद्रावस्थेत असलेल्या महाबली हनुमान महाराजांचे दर्शन व खुलताबादविषयी विशेष माहिती. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कधी न ऐकलेली सखोल माहिती आपणास ऐकावयास व पाहावयास मिळणार आहे. तत्पूर्वी आपण मला व माझ्या टीमला प्रोत्साहन देण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता बघूया भद्रामारोती दर्शन. मित्रांनो, प्रभू हनुमंतरायांची निद्रावस्थेतील मूर्ती भारत देशात केवळ तीन ठिकाणी आहे. प्रथम उत्तर प्रदेशातील प्रयागराज, द्वितीय Khultabad भद्रामारोती व तृतीय मध्य प्रदेशातील जामसावळी. हनुमंतरायांची ही मूर्ती या ठिकाणी कशी प्रकट झाली यामागे एक कथा ऐकावयास मिळते. खूप वर्षांपूर्वी आजच्या Khultabad येथे एक नगरी होती. भद्रानगरी असे या नगरीचे नाव होते व येथील राजा हा भद्रसेन होता. राजा भद्रसेन राजा भद्रसेन हा प्रभू श्रीरामांचा निस्सीम भक्त. तो नित्यनियमाने भद्रामारुती येथील त्या काळच्या भद्रानगरीतील भद्रकुंड येथे प्रभू श्रीरामांची मनोभावे आराधना करायचा व प्रभू स्मरण करताना मधुर आवाजात भजन गायचा. आणि हिंदू पुराणानुसार व ग्रंथांनुसार अशी मान्यता आहे, ज्या ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचे भजन, चिंतन व आराधना होत असते तिथे भक्त शिरोमणी महाबली हनुमान उपस्थित होतात. अशाच प्रकारे एके दिवशी राजा भद्रसेन मधुर सुरांच्या आवाजात भजन गायन करत असताना हनुमानजी महाराज उपस्थित होतात आणि राजा भद्रसेनच्या प्रभू श्रीरामांच्या भजनात तल्लीन होऊन निद्रावस्थेत जातात. भजन समाप्त झाल्यानंतर राजा भद्रसेनला निद्रावस्थेत प्रकट होऊन दर्शन देतात. हनुमंतराय राजा भद्रसेनला म्हणतात की, राजा, तुझ्या प्रभू श्रीरामांच्या निस्सीम भक्तीवर मी अतिशय प्रसन्न आहे. सांग, तुला काय वरदान पाहिजे? तेव्हा भद्रसेन म्हणाला, महाबली हनुमानजी महाराज, आपण मला जसे या निद्रावस्थेत दर्शन दिले तसे आपण चिरकाळासाठी भाविक भक्तांना दर्शन द्यावे. प्रभू हनुमानजींनी तथास्तु म्हणून भद्रसेनला वरदान दिले व तेव्हापासूनच ही मूर्ती प्रकट झाली.
मंगळवार व शनिवार या दोन दिवशी दोन दिवशी पंचक्रोशीच नव्हे तर देशभरातून मोठ्या श्रद्धेने भाविक दर्शनाला येत असतात. हनुमान जयंतीला तर परिसरातील भाविक पायी चालत दर्शनासाठी येतात. मुख्य गर्भगृहाच्या मागे शनी महाराजांची मूर्ती आपणास पाहावयास मिळते. हनुमंतरायाचे दर्श दर्शन घेऊन भाविक शनी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी येतात व इथे शनी महाराजांच्या मूर्तीवर तेल सोडले जाते. अशा प्रकारे आजचा आपला हा व्हिडिओ समाप्त झाला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.